माजी आमदार संभाजी पवार आणि खासदार संजय काका पाटील यांची भेट झाली आहे. संभाजी पवार आणि संजय काका पाटील हे राजकीय विरोधक समजले जातात. भाजपा आमदार सुरेश हळवणकर, खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील हे नेते या माजी आमदारांनी संभाजी पवार यांच्या घरी जाऊन भेट घेतली. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये संभाजी पवार यांनी संजय काकांना पाठिंबा जाहीर केलाय आणि त्यामुळे भाजपला मोठा दिलासा मिळालाय. मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची शिष्टाई कामी आल्याचं बोललं जात आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपनं संजय काकांना उमेदवारी दिल्यानं माजी आमदार संभाजी पवार आक्रमक झाले होते. त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली होती.
मुख्यमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांशी, आप्पांशी त्यांनी संवाद साधला, आप्पांशी बोलणं झालं आणि मग या सगळ्या गोष्टी घडतायत, त्याचं मनापासून मी स्वागत करतो. आणि माझ्या निवडणुकीमध्ये आप्पांचे आशीर्वाद आणि आप्पांची शक्ती म्हणजे त्यांच्या टीमची सगळी मुलांच्यापासून त्यांच्या सहकाऱ्यांची ही माझ्या पाठीशी उभं राहणं हे अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे.